तर 26 तारखेला असलेला लोकसभा निवडणुकीचा आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी येणारी 26 एप्रिलची निवडणूक ही खूप महत्त्वाची आहे. मोदी जरी 14 एप्रिलला म्हणाले असले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आले तरी त्यांना आता संविधान बदलता येणार नाही, तरी सुद्धा मोहन भागवत जे भाजपच्या पण वरचे आहेत आणि भाजपचे अनेक मंत्री हे सातत्याने म्हणत आहेत की आम्ही पुन्हा सत्तेत आलो आणि भाजपला 400चा आकडा पार करता आला तर आम्ही संविधान बदलू.
थांब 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 थांब.
संविधानाचा ढाचा नाही ते बदलणार, पण संविधान आतनं ते उंदरी कसं आतलं पोखरत पोखरत जातो तसे छोटी छोटी कलमं बदलत बदलत संविधानाचा जो मूळ गाभा होता तो ते निश्चितपणे बदलू शकतात आणि तो ते त्यांनी बदललाय, आपल्या नकळत बदललाय, म्हणजे आपण जागृत नाही म्हणून बदललाय. अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर GST हा शब्द किती लोकांनी ऐकलाय?
थोडं वर कर.
सर्वांनी. GST बद्दल काय माहिती आपल्याला? आपण काही केलं तरी त्याच्यावरती कर पडतो, त्याच्यावरती टॅक्स पडतो आणि त्याच्यामुळे सगळ्या वस्तू महागल्या. याच्या पलीकडे आपल्याला GSTचा आपण विचारच नाही करत. बाबासाहेबांच्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी संघराज्याची निर्मिती केली होती आणि प्रत्येक राज्याचे स्वतःचे स्वायत्त अधिकार होते.
थांब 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 थांब. कोणता आहे रे हा? विवो.
त्याची जशी घटनेमध्ये सूची आहे की अनुसूचित जातींची यादी घटनेमध्ये आहे, अनुसूचित जमातींची यादी सूची आहे आणि त्या सूचीत असलं तर आपल्याला रिझर्वेशन मिळतं.
किती? काय माहित. हा काय माहित.
तसंच अजून एक सूची घटनेमध्ये आहे, ती म्हणजे केंद्र सरकारचे अधिकार काय आहेत, राज्य सरकारचे अधिकार काय आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मग जिल्हा परिषद, ग्रामपंचायत किंवा महानगर यांचे अधिकार काय आहेत याची सूची बाबासाहेबांनी संविधानामध्ये तयार करून ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये नागरिकांच्या विकासाची जी महत्वाची खाती आहेत त्या सगळ्याचे अधिकार राज्य सरकारचे आहेत. त्याच्यात शिक्षण येतं, त्याच्यामध्ये आरोग्य येतं, त्याच्यामध्ये शेती विकास येतो, त्याच्यामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा येतो, त्याच्यामध्ये पाटबंधारे खाते येतात, शेती विकास येतो. म्हणजे जे सर्वसामान्य माणसाच्या हक्काचे विकासाचे, सर्वसामान्य माणसाचं आयुष्य समृद्ध जाण्याची जी जी खाती आहेत ती ती राज्य सरकारकडे आहे. आता ह्या खात्यांमध्ये काहीही करायचं झालं तर राज्य सरकारला पैसा कोणाला खर्च करावा लागतो या गोष्टींवर? राज्य सरकारला करावा लागतो, कारण शिक्षण राज्य सरकारची जबाबदारी आहे, आरोग्य राज्य सरकारची जबाबदारी आहे. आता GST मुळे असं झालं, GSTच्या आधीची करप्रणाली होती त्याच्यामध्ये विक्री कर हा राज्याकडे जात होता. आपण जी वस्तू विकत घेऊ त्याच्यावरती आपण जो कर भरत होता तो महाराष्ट्र शासनाकडे जमा होत होता आणि महाराष्ट्र शासन त्याच्यातनं नागरिकांच्या वेगवेगळ्या विकासाच्या योजना होत होत्या.
आता माझ्या किती क्लिअर नाही करतो. समोर आहे.
GST लागू झाल्यानंतर आता सगळा कर जातो केंद्राकडे आणि प्रत्येक राज्याला केंद्राकडे भीक मागावी लागते की आम्हाला ही योजना करायची, आम्हाला पैसे.
फोन आला रे. फेक त्याला लावलेले.